नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. माली पारगाव या गावामधून 3 गाड्याच्या बॅटऱ्या चोरी गेलेल्या आहेत आणि 2 टू व्हीलरसुद्धा चोरीला गेलेले आहेत. ते सगळं नागरिक पाठीमागं थांबलेले आहेत आणि हे आमच्या गावाचे भावी सरपंच रामेश्वर सोजे पाटील आहेत, बघू शकता इकडं. आणि इकडं ज्यांच्या गाडीच्या बॅटऱ्या चोरी गेल्या आहेत ते इकडं बघू शकता, जबार शेट आहेत. कधी गेल्या आहेत गाडीच्या बॅटऱ्या चोरी तुम्ही सांगा बरं?
रात्री
रात्री ठीक 12च्या 2च्या दरम्यान गाडीच्या बॅटऱ्या गाव चोरांनीच चोरून गेलेले आहेत बघा घेऊन. ती एवढे हरामखोर चोर होत ते की त्यांनी रात्री आता CCTV footage बी आहे, म्हणजे ग्रामपंचायतचे कॅमेरे लावलेले आहेत, पण ग्रामपंचायत काय म्हणते की कॅमेरे चालू नाहीत. इथं दत्ता हुंबेचा समोर कॅमेरा आहे पण तो पिन निसटलेली. आता सगळ्याचे कारण आपण बघितलेले आहेत, पण ते आपल्याला माहीत नाही की ह्यांचे खरंच कॅमेरे बंद आहेत का CCTV चालू नाही, ग्रामपंचायतचे नाही नाहीत. मग कशाला लावलेत कॅमेरे तुम्ही गावामध्ये? तुम्हाला लावायचा आणि खर्च करायची गरज होती का? होती का गरज? नव्हती ना खर्च करायची. एवढा काय गरज होती खर्च करायचा आणि फालतूमध्ये शोमध्ये कॅमेरे लावून टाकायचे? म्हणजे गरिबाचं एवढं नुकसान केलं आहे. आज ते व्यापारी आहेत, म्हशीचे व्यापारी, एवढं नुकसान झालं त्यांचं. अजून 4-5 गाड्याच्या चोऱ्या झाल्या आहेत, मग त्यासुद्धा अजून सापडलेल्या नाहीत. मग गरीब माणसाचं असंच व्हायला, मग गावामध्ये काय दिवसा चोर घुसायला लागले काय पारगावमध्ये बी? बीड जिल्ह्याचं गाव आहे हे, आणि असे चोर कुठून घुसणार? गाव चोर आहे तो, गाव चोर हरामखोर कोणी असेल ना गावातला चोरी तो करणारा, आणि त्या हरामखोरांनी चोरी केलेली. अशी चोरी कधीच नाही करावं बघा. आता ह्यांचं मत आहे का तुम्ही काय तर बोला जबरदस्त.
इरफान बोल ना, अरे बात कर ना खाली.
मित्रांनो, तर हे या गाडीची MH 44 8284 या गाडीची पण बॅटरी चोरी गेलेली आहे. इरफान कुरेशी हे मालक आहेत या गाडीचे बघा, हे तुम्ही समोर बघू शकताय. यांची बॅटरी रात्री 12-12:30च्या दरम्यान चोरी झालेली आहे बघा. आणि मित्रांनो बघू शकताय दुसरी गाडी पण आहे, झूममध्ये बघा, बघितला नंबर.
बॅटरी चोरी झालेली
यांच्या सर्वांच्या बॅटऱ्या चोरांनी काढून नेलेल्या आहेत. रफिक कुरेशी यांचं नाव आहे बघा. अशी दुसरी पण गाडी दाखवतो तुम्हाला अजून मी. मित्रांनो, ही आहे चौथी गाडी आणि समीर कुरेशी यांचं नाव आहे बघा. आणि तुम्हाला आता सविस्तर तिन्ही गाड्याच्या बॅटरी चोरी गेलेल्या दाखवतो मी.
याचं पण व्हिडिओ घ्या, क्लिप चांगली. आणि इकडे पण गाडी गेलेली आहे.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे एकदम हुशार चोर आहे की तो गावकरी चोर आहे की अशा प्रकारे त्याला खोलायची सर्व माहिती आहे, म्हणून गाड्याच्या बॅटरी त्यांनी चोरी केलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही की सर्व गाड्यांच्या फक्त बॅटऱ्याच काढून नेलेल्या आहेत. म्हणजे ते कोणते चोर आहेत काय माहिती सांगता येत नाही, पण ते CCTV footage आपल्याला ग्रामपंचायत दाखवत नाहीये.
आणि बघू शकता की ही पण गाडी आहे की असं शासनाने पण दखल घेतली पाहिजे की तुम्हाला सर्व यूट्यूब मीडियावर तुम्हाला सोशल मीडियावर तुम्हाला दिसलच की मी माझं चॅनल आहे आणि सर्व गाड्यांच्या बॅटऱ्या माली पारगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या गावातून चोरी झालेल्या आहेत.
तिसरी गाडी
अशा प्रकारे सर्व मालक इथं थांबलेले आहेत. तुम्ही बघू शकता पाठीमागं यांच्या गाड्याच्या बॅटऱ्या 12:30 1च्या दरम्यान चोरी केलेल्या आहेत. मग चोर कोण आहे? मग शासनाने पण अशीच मदत केली पाहिजे की नागरिकांना विश्वास बसला पाहिजे शासनावर.
हा, बरोबर आहे.
त्यामुळं मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हायरल करा आणि शासनाला हा व्हिडिओ जाणारच आहे लवकरात लवकर. कारण की आणि अशी चोरी कुठेच खेड्या गावामध्ये झाली नाही पाहिजे.
आणि कुठं पण चोरी नाही व्हावा झाली तर दुसरीकडे कुठं नाही हा, झाली नाही पाहिजे, त्याची दक्षता घ्यावी तुम्ही सगळ्यांनी.
का खेडेगावातील माणसं का म्हणजे अनपढ असतात, म्हणजे आपल्या गाड्या कुठं लावून दिल्या म्हणजे त्या फ्रीमध्ये लावून दिल्या का? मग ग्रामपंचायतचे कॅमेरे आहेत, मग तुमचे कॅमेरे चालू का नाहीत? मग गावातल्या लोकांनी विचारलं पाहिजे ना की तुमचे कॅमेरे का चालू आहेत? मग लावण्याचा उपयोग काय आहे कॅमेऱ्याचा? कशाला लावले होते कॅमेरे? कशाला खर्च केला होता? खर्च करण्याची गरज नाही ना तुमची एवढ्या कॅमेऱ्यावर. फंड आला वरून खर्च केला, लावले कॅमेरे, भावल्या लावल्या, निश्चय झालं. असं नाही करायला पाहिजे, शासनाने दखल घेतली पाहिजे.
बस.
अशा प्रकारे मित्रांनो एवढ्यांच्या गाड्याच्या चोरी झालेल्या आहेत बॅटऱ्यांच्या. तर अशा प्रकारे मित्रांनी माझ्याकडे कंप्लेंट केली होती, म्हणून मीच माझ्या यूट्यूबवर एक व्हिडिओ बनवलेला आहे की गावामधली चोर आहेत ते चोर सापडले पाहिजेत. ग्रामपंचायत पण नाही म्हणती, त्याच्यामध्ये कुणी पण नाही म्हणतात, मग यांची मदत करणार कोण? मग या यूट्यूब मीडियाच्या माध्यमातून किंवा मल्टीमीडियाच्या माध्यमातून मी यांची मदत करत आहे. याला फक्त सपोर्ट करा. आता यांचं मत काय आहे तो ऐका तुम्ही गावकऱ्यांचं.
गाडीचे बॅटरी चोरून नेले रात्री 1 वाजता. हे कॅमेरे चालू करावे हे आमची नम्र विनंती आहे.
नाही तर हे कॅमेरे
आणि गावाने दक्षता घ्यावी, ग्रामपंचायतने पण आणि सगळ्या गाववाल्याने पण, आणि कॅमेरे बी चालू करून घ्यावे चौकडले आणि इकडे बाजूला पण इकडे पण लावून घ्यावे, चौकड जागोजाग कॅमेरे लावून घ्यावे.
पण हे गाववाले काय करायचे?
हे कॅमेरे चालू नाही, हे कॅमेरे फोडून टाकायला पाहिजे आमच्या गावातले.
आणि हा.
माली पारगावातले.
चालू नाही तर त्याचा काही उपयोगच नाही ना.
हे याचा उपयोग काय आहे ह्याचा?
तर अशा प्रकारे मित्रांनो गावामध्ये माली पारगाव मध्ये चोरी झालेली आहे. तर अशी चोरी कधी कोणत्या छोट्याशा गावामध्ये होऊ नये हीच माझी इच्छा आहे. त्याच्यामुळेच मी छोट्याशा गावामध्ये एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, की माझ्या गावामध्ये सर्व गाड्यांच्या बॅटऱ्या चोरून घेऊन गेलेल्या आहेत. पण चोर गावामधलीच असते तो, पण त्यांनी गाड्याच्या बॅटऱ्या चोरी करायच्या नसतात ना, कारण की त्यांच्या गाड्यावरच त्यांची मजुरी पोट पाणी चालत असते ना. मग त्यांनी त्या गाड्याच्या बॅटऱ्या घेऊन गेलेल्या आहेत.
तर मग ते चोरण्याची गरज काय होती बरं? अशा प्रकारे बॅटऱ्या कधी चोरी नाही केल्या पाहिजे. गावामध्ये, आपल्या स्वतःच्या गावामध्ये आपण राहतो, आपण सुरक्षित आहोत, मग तुम्ही आपल्या गावामध्ये चोरी करता का? अशी चोरी कधी नाही केली पाहिजे हो. मला लाज वाटती मनाला. आता माझ्या घरी येऊन शूट करतोय मी की गावामध्ये अशी कुणी चोरी केली नाही पाहिजे का? आपल्या गावामध्ये आपला विश्वास असतोय, मग आपल्या गावामध्ये आपण माणूस चोरी करू शकतो का? आता बाहेरगावचे कोणी चोरी असतील, चोर असतील, तर मग त्यांनी चोरी केली असतील तर मग ते CCTV मध्ये सापडतील ना ते. कारण की CCTV मध्ये मी सांगितलेलंच आहे की ग्रामपंचायतीचे CCTV 3 लावलेले आहेत. एक दत्ता हुंबे यांचा एक CCTV लावलेला आहे. याच्यामध्ये शासनाला काही जर सापडलं तर ते सापडू शकतंय. सापडलं तर माझं काही नाही त्याच्यामध्ये, पण या गरीब माणसाचं कल्याण होईल ना. कारण की ह्यांनी तर त्यांच्या गाड्याच्या बॅटऱ्या आता 15-15, 16-16 हजार रुपयाला गाडीची बॅटरी भेटती, मग ते कुठून टाकणार ते बॅटरी? आता त्यांच्याकडे तर कामधंदा काही नाही, पण ते धंदा मजुरी करतेत, मग त्याच्यामधून त्यांनी बॅटरी घ्यायची का अजून? मग त्याच्यामध्ये किती काय असं गलत आहे सगळं. दुनिया कशी वागती, उरफट वागती सगळी गोष्ट. मग तुम्हाला एक सांगण्याची गोष्ट मी करतो की जर कुणी हे बॅटरी चोर जर सापडतील ना, ते त्यांच्या समोर आणून दाखवा, त्यांनी सॉरी मागा, माफी मागा, ते माफ करतील. एवढे चांगल्या मनाचे आहेत ते माणसं, कारण की गरिबीमधून वर निघलेले माणसं आहेत ते. आणि मी त्यांच्याबद्दल एवढा व्हिडिओ त्याच्यामुळेच बनवलेला आहे की माझं एक चॅनल आहे यूट्यूब छोटंसं, त्याच्यावर मी त्यांचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि त्याच्यामुळंच मी त्यांचं एवढं मनावर घेतलं की आपल्या गावामध्ये अशी गोष्ट घडताना मग मलाच माहीत नाही. मग ते एक मित्र माझा बोलला म्हणून मी त्याच्याबद्दलच हे केलेलं आहे सर्व. सलमान नाव आहे त्या मित्राचं, सलमान कुरेशी. आणि त्या मित्राबद्दलच मी एवढं काय केलेलं आहे की बरं तुझ्या घरामध्ये चोरी शकते, मग माझ्या उद्या घरात माझ्या चोर होईल, माझ्या घरात चोर येतील उद्याच्याला. मग गावामध्ये आले मग माझ्या घरात यायला काय त्याला टाईम लागणार आहे का? अशी गोष्टच नसते मित्रांनो. मग कधी बी आपल्या महाराष्ट्र माणसांनी सपोर्ट केला पाहिजे की चोरांनी सुद्धा बी विचार करून घरात घुसायचं असतंय. कधी गरिबाच्या घरात घुसून काय भेटणार आहे तुला? बाजरी भेटणार आहे, काय भेटणार आहे तुला? सोनं नाणं पैसे भेटणार का? कधीच नाही भेटणार मित्रा. गरिबाच्या घरामध्ये खायला भरपूर असतंय, येशील चोरी करायला पोट भरून जेवून जाशील, दुसरं काही करणार नाहीच बघ. त्यांच्या घरामध्ये पैसे ते कधी ठेवत नाहीत, कारण की त्यांनी आधीच पैसे खर्चिलेले असतेत, कारण की त्यांच्या शेतीच्या कामाला त्यांनी पैसे खर्चिलेले असतात. आणि एवढंच सांगतो मी चोरांना पण, अशी चोरी करायची आधी ना जीवावर कधी घात घाली जाऊ नका. कधी गरीब माणूस जर काही बिझनेस करतोय, काही व्यापार करतोय, त्याच्या बॅटऱ्या काढून नेणं, त्याचं हे करणं, असं वाईट करणं, आपल्यामध्ये दम नाही का काही? मग आपला दम कधी काढायचा असतोय, का म्हणून करायचं उगाच दुसऱ्याच्या बॅटरी चोरायचं आणि हे करायचं? फालतूमध्ये विचार मनामध्ये येऊ द्यायचे नसते तो. फालतूमध्ये विचार येण्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की फालतूमध्ये विचार रिकाम्या माणसाला येतात. मग असं रिकामं राहून राहू नका ना तुम्ही, आणि रिकामं राहू बी नका आणि फालतूमध्ये विचार बी करू नका. जीवन चांगलं जगा ना तुम्ही. दुसऱ्याच्या चोरी करायची, ह्याच्या घरचं हे चोरायचं, त्याच्या घरचं ते चोरायचं, असे विचार मनामध्ये येणार नाहीत तुमच्या, आणि असा विचार करू नका, त्यावेळेसच चांगलं होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ बनण्याचा एवढाच उद्देश होता की चोरी करणाऱ्याने पण गरिबाच्या घरी कधीच चोरी नाही करावं. त्याच्या घरी काय भेटत नाही हो खायला, तेच खाण्याने परेशान असतोय. त्याच्या घरामध्ये धान्याच्या गोण्या भरलेल्या असतात, ते कोणी घेऊन जात नाही, पैसे मागतात. पैसे काय करायचे? गरीब काय धान्य पैसे घेऊन फिरतोय घरामध्ये, कधीच नसते त्याच्या घरामध्ये पैसे. काय दुनिया आहे राव दलिंदर निसती. माझं कुत्रं पण सांगायलंय बघा, हे माझा जबऱ्या जबार इकडे ए बघा, बघितलं का? माझं कुत्रं बी एवढं इमानदार आहे की दुनियामध्ये ते बी इमानदारीनेच वागतंय, ते बी इमानदारीची भाकर खातंय. म्हणून आमच्या घरामध्ये चोर बी यायच्या आधी विचार करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. पण ही पारगावातली चोरी आहे ना, ती साधी चोरी नाही, दलिंदर माणसांनी चोरी केलेली आहे. जे फिरस्ती असतात का, त्यांना काहीच काम नाही, काय काम धंदा नाही, त्यांना सबक शिकला पाहिजे आणि ते शिकले पाहिजेत, ते ऑटोमॅटिक कायद्यामध्ये आले पाहिजेत. आणि कायद्यानेच हे CCTV बी चालू होणार ग्रामपंचायतचे. ग्रामपंचायत आज म्हणते ना CCTV चालू नाहीत, दत्ता हुंबे म्हणतो ना CCTV चालू नाही, सगळे CCTV चालू केले पाहिजेत तरच मी, नाही तर परत व्हिडिओ बनणार आहे त्याच्यावर. पण CCTV चालू करून मलाच पाहिजे अजून. ह्या बिचाऱ्याच्या गरीब माणसाचे गाड्याच्या बॅटऱ्या चोरी गेल्यात. कोणता चोर आहे असा? कोणता चोर आहे एवढा भिकारी की गाड्याच्या बॅटरी चोरी करतोय? म्हणून अशा चोऱ्या कधी करायच्या नाहीत. आपल्या अवकातीप्रमाणे कधी चोरी करायचीच नाही. काय गरज आहे चोरी करायची? अरे तुझ्यात दम आहे ना, मग तू खाय ना, कमवून खाय ना. तू काय चोरी करतोस? तू इकडे तिकडे तोंड मारीत फिरतोस. अरे स्वतः कमवून खाय ना, दम नाही का तो यामध्ये?
जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ जर आवडला ना मित्रांनो, नक्कीच शेअर करा. पण अशा कमजोर आहेत का तुमच्या गावामध्ये पण, त्यांना नक्कीच सांगा, दलिंद्रा हो, चोरीन कुणाची लांडी लबाडी अजिबात करू नका. हे करणं सगळ्यात पाप आहे, पाप. कारण की माणूस आपल्या इमानदारीने पुढं जातोय. आपले दम आहे ना तेव्हाच कमवायचं, नाही तर हात पाय गाळायचे आणि सोडून द्यायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.